हॅलो नमस्कार मित्रांनो, A to Z Marathi and fun या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर आजचा व्हिडिओ नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या थोडक्यात आत्मचरित्र होणार आहे मित्रांनो. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका मित्रांनो. नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जन्म तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णव मध्ये ओडिशा भारतामध्ये झाला. हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक अग्रेसर नेते होते. नेताजी असे त्यांना प्रथम एकोणीसशे बेचाळीसच्या सुमारातील जर्मनमध्ये भारतीय सैन्यांनी आणि बर्लिनमध्ये भारताच्या विशेष ब्युरोमधील जर्मन आणि भारतीय अधिकाऱ्यांनी म्हणायला सुरुवात केले होते. आता संपूर्ण भारतात त्यांना नेताजी म्हटले जाते. सुभाष बोस यांचा जन्म ओरिसातील एका मोठ्या बंगाली कुटुंबात झाला. भारतीय नागरी सेवा परीक्षा देण्यासाठी त्यांना इंग्लंडला पाठवण्यात आले. परीक्षेत ते यशस्वी झाले, परंतु राष्ट्रवाद हा उच्च दर्जाचा असल्याचे कारण देत त्यांनी अंतिम परीक्षा दिली नाही. महात्मा गांधी आणि राष्ट्रीय काँग्रेस यांच्या नेतृत्वाखाली भारतीय चळवळीतील सामील होण्यासाठी एकोणीसशे एकवीस मध्ये भारतात परत आले. बोस हे जवाहरलाल नेहरू यांचे नेतृत्व असलेल्या गटात गेले. हा गट घटनात्मक सुधारणेसाठी कमी उत्सुक होता आणि समाजवादासाठी अधिक खुला होता. एकोणीसशे अडतीस मध्ये ते काँग्रेसचे अध्यक्ष झाले. एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये पुन्हा निवडून आले, पण पुढे ते आणि महात्मा गांधींमध्ये मतभेद झाले. काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी गांधींना पाठिंबा दिला. त्यानंतर बोस यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. एप्रिल एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये बोस नाझी जर्मनीमध्ये पोहोचले. बर्लिनमध्ये फ्री इंडिया सेंटर उघडण्यासाठी जर्मन निधी त्यांनी वापरला. बोस यांच्या नेतृत्वात एरविन रोमलच्या आफ्रिका कॉर्प्सने ताब्यात घेतलेल्या तीन हजार भारतीयांची भरती फ्री इंडिया लिजनमध्ये करण्यात आली. एडॉल्फ हिटलरने मे एकोणीसशे बेचाळीसच्या उत्तरार्धात बोस यांच्याशी झालेल्या एकमेव भेटीत पाणबुडीची व्यवस्था करण्याची ऑफर दिली. याच काळात बोस हे वडीलही झाले होते. त्यांची पत्नी किंवा त्यांची सोबती एमिली शेकल यांनी एका मुलीला जन्म दिला. नंतर बोस एका जर्मन पाणबुडीवर चढले. त्यांची एका ज जपानी पाणबुडीत बदली करण्यात आली, जिथून ते मे एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये जपानच्या ताब्यातील सुमात्रा येथे उतरले. जपानच्या पाठिंब्याने बोस यांनी आझाद हिंद सेनेमध्ये सुधारणा केली, ज्यात ब्रिटिश भारतीय सैन्याच्या युद्धातील भारतीय कैद्यांचा समावेश होता. जपानव्याप्त अंदमान आणि निकोबार बेटांवर भारताचे तात्पुरते सरकार घोषित करण्यात आले आणि जपानमध्ये त्यांचे प्रमुख पद बोस यांना दिले. जरी बोस असामान्य अतिप्रतिभाशाली होते, तरी जपानी लोक त्यांना लष्करीदृष्ट्या अकुशल मानत होते.
तसेच त्यांचा सैनिक प्रयत्न अल्पकाळातच टिकला. एकोणीसशे चव्वेचाळीसच्या उत्तरार्धात आणि एकोणीसशे पंचेचाळीसच्या सुरुवातीस ब्रिटिश भारतीय सैन्याने भारतावरील जपानी हल्ला परतवून लावला. यामध्ये जवळजवळ अर्धे जपानी सैन्य आणि जपानसोबत सहभागी असलेल्या आझाद हिंद सेनेची तुकडी बळी गेली. यानंतर बोस हे सोव्हिएत युनियनमध्ये भविष्य शोधण्यासाठी मंचुरियाला गेले. अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी जपानच्या ताब्यातील तैवानमध्ये त्यांच्या विमानाचा अपघात झाला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. काही भारतीयांना या अपघातावर विश्वास बसला नाही. बोस भारतात परत येतील अशी अपेक्षा ते करत होते. भारतीय राष्ट्रवादाचे मुख्य साधन असलेल्या भारतीय काँग्रेसने बोस यांच्या देशभक्तीची नेहमीच प्रशंसा केली, परंतु त्यांच्या रणनीती आणि विचारनीतीपासून स्वतःला दूर केले. ब्रिटिशांची राजवट आझाद हिंद सेनेमुळे कधीही धोक्यात आली नाही. ब्रिटिशांनी आझाद हिंद सेनेच्या तीनशे अधिकाऱ्यांवर देशद्रोहीचा आरोप लावला, पण अखेरीस काँग्रेसच्या विरोधामुळे ब्रिटिश मागे सरले. भारतातील अनेकांसाठी ते एक नायक आहेत. एक हुकुमशाही जपान आणि जर्मनीसोबत त्यांचे जाणे हे टीकेचे एक कारण होते. जर्मनीच्या सर्वात वाईट अतिरेक्यांवर आणि त्यांच्या अमानुष अत्याचारांवर जाहिरात जाहीरपणे टीका करण्याने त्यांनी टाळले. सुभाषचंद्र बोस त्यांच्या वडिलांचे नाव जानकीनाथ आणि आईचे नाव प्रभावती होते. जानकीनाथ बोस हे कटक शहरातील नामवंत वकील होते. आधी ते सरकारी वकील म्हणून काम करत होते, पण नंतर त्यांनी आपली स्वतःची वकिली सुरू केली होती. कटक महापालिकेत ते काही काळ काम करत होते. तसेच बंगालच्या विधानसभेचे सदस्यही होते. इंग्रज सरकारने त्यांना रायबहादूर हा किताब दिला होता. प्रभावती देवींच्या वडिलांचे नाव गंगानारायण दत्त होते. दत्त घराणे हे कोलकात्यातील एक श्रीमंत घराणे होते. प्रभावती व जानकीनाथ बोस यांना एकूण चौदा मुले होती. त्यात सहा मुली व आठ मुले होते. सुभाषचंद्र बोस त्यांचे सहावे अपत्य व पाचवे पुत्र होते. आपल्या सर्व भावांपैकी सुभाषला शरदचंद्र अधिक प्रिय होते. शरदबाबू हे प्रभावती व जानकीनाथ यांचे दुसरे पुत्र होते. सुभाष त्यांना मेजदा म्हणत असत. शरदबाबूंच्या पत्नीचे नाव विभावती होते. सुभाष बोस यांचे शिक्षण आणि विद्यार्थी जीवन. लहानपणी सुभाष कटकमध्ये रेव्हनशॉ कॉलेजिएट हायस्कूल नामक शाळेत शिकत होते. या शाळेत त्यांच्या एका शिक्षकाचे नाव वेणीमाधव दास होते. वेणीमाधव दास आपल्या विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीचे स्फुल्लिंग जागवत होते. त्यांनी सुभाषमधील सुप्त देशभक्ती जागृत केली.
वयाच्या पंधराव्या वर्षी सुभाष बोस यांचे गुरूंच्या शोधात हिमालय येथे गेले. गुरूचा हा शोध असफल राहिला. त्यानंतर स्वामी विवेकानंदांचे साहित्य वाचून सुभाष त्यांचे शिष्य बनले. महाविद्यालयात शिकत असताना अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी त्यांची प्रवृत्ती झाली. कोलकात्यातील प्रेसिडेन्सी महाविद्यालयात इंग्रज प्राध्यापक ओटेन हे भारतीय विद्यार्थ्यांशी उर्मटपणे वागत असत, म्हणून सुभाष बोस महाविद्यालयात संप पुकारला होता. एकोणावीसशे एकवीस साली इंग्लंडला जाऊन सुभाष भारतीय नागरिक सेवेच्या परीक्षेत उत्तीर्ण झाले, परंतु इंग्रज सरकारची चाकरी करण्यास त्यांना नकार देऊन त्यांनी राजीनामा दिला व ते मायदेशी परतले. कोलकात्यातील ज्येष्ठ स्वातंत्र्यसैनिक देशबंधू चित्तरंजन दास यांच्या कार्याने प्रभावी झालेल्या सुभाषची दासबाबूंबरोबर काम करण्याची इच्छा होती. इंग्लंडहून त्यांनी दासबाबूंना पत्र लिहून त्यांच्याबरोबर काम करण्याची इच्छा व्यक्त केली. रवींद्रनाथ ठाकूर यांच्या सल्ल्यानुसार भारतात परतल्यानंतर ते सर्वप्रथम मुंबईला जाऊन महात्मा गांधींना भेटले. मुंबईत गांधींनी मणिभवन नामक वास्तूमध्ये वास्तव्य करत तेथे जुलै वीस एकोणावीसशे एकवीस रोजी महात्मा गांधी आणि सुभाष बोस यांचे सर्वप्रथम भेट एकमेकांना ते भेटले. गांधीजींनी देखील कोलकात्याला जाऊन दासबाबूंबरोबर काम करण्याचा सल्ला दिला. मग सुभाषबाबू कोलकात्याला आले व दासबाबूंना भेटले. दासबाबूंना त्यांना पाहून फार आनंद झाला. त्या काळी गांधीजींनी इंग्रज सरकारच्या विरोधात असहकार आंदोलन चालवले होते. दासबाबू बंगालमध्ये ह्या आंदोलनाचे नेतृत्व करत होते. त्यांच्याबरोबर सुभाषबाबू ह्या आंदोलनात सहभागी झाले. एकोणावीसशे बावीस साली दासबाबूंनी काँग्रेस अंतर्गत स्वराज्य पक्षाची स्थापना केली. विधानसभेच्या आतून इंग्रज सरकारला विरोध करण्यासाठी कोलकाता महापालिकेची निवडणूक स्वराज्य पक्षाने लढवून जिंकली. स्वतः दासबाबू कोलकात्याचे महापौर झाले. त्यांनी सुभाषबाबूंना महानगरपालिकेचे प्रमुख कार्यकारी अधिकारी बनवले. सुभाषबाबूंनी आपल्या कार्यकाळात महानगरपालिकेची काम करण्याची पद्धतच बदलून टाकली. कोलकात्यातील रस्त्यांची इंग्रज नावे बदलून त्यांना भारतीय नावे दिली गेली. स्वातंत्र्यलढ्यात प्राणार्पण केलेल्या क्रांतिकारकांच्या कुटुंबियांना महानगरपालिकेत नोकरी मिळवून दिली. लवकरच सुभाषबाबू देशातील एक अग्रेसर युवा नेते म्हणून ओळखले जाऊ लागले. पंडित जवाहरलाल नेहरूसह सुभाषबाबूंनी काँग्रेस अंतर्गत इंडिपेंडन्स लीगची स्थापना केली. एकोणीसशे अठ्ठावीस साली जेव्हा सायमन कमिशन भारतात आले तेव्हा काँग्रेसने त्याला काळे झेंडे दाखवले गेले.
कोलकात्यात सुभाषबाबूंनी ह्या आंदोलनाचे नेतृत्व केले. सायमन कमिशनला उत्तर देण्यासाठी काँग्रेसने भारताच्या भावी घटनेचा आराखडा तयार करण्यासाठी आठ सदस्यांची समिती नेमली. पंडित जवाहरलाल नेहरू ह्या समितीचे अध्यक्ष होते, तर सुभाषबाबू त्यांचे एक सदस्य. ह्या समितीने नेहरू रिपोर्ट सादर केला. एकोणीसशे अठ्ठावीस साली काँग्रेसचे वार्षिक अधिवेशन पंडित जवाहरलाल नेहरूंच्या अध्यक्षतेखाली कोलकात्यात झाले होते. ह्या अधिवेशनात सुभाषबाबूंनी खाकी गणवेश घालून पंडित मोतीलाल नेहरूंना लष्करी पद्धतीने सलामी दिली. गांधीजी त्याकाळी पूर्ण स्वराज्याच्या भूमिकेशी सहमत नव्हते. ह्या अधिवेशनात त्यांनी इंग्रज सरकारकडून वसाहतीचे स्वराज्य मागण्यासाठी ठराव मांडला होता. मात्र सुभाषबाबू व पंडित जवाहरलाल नेहरू यांना पूर्ण स्वराज्याच्या भूमिकेशी तडजोड मान्य नव्हती. अखेर वसाहतीचे स्वराज्याची मागणी मान्य करण्यासाठी इंग्रज सरकारला एक वर्षाची मुदत देण्याचे ठरवले. जर एका वर्षात इंग्रज सरकारने ही मागणी मान्य केली नाही तर काँग्रेस पूर्ण स्वराज्याची मागणी करेल असे ठरवले. इंग्रज सरकारने ही मागणी मान्य केली नाही, त्यामुळे एकोणीसशे तीस साली काँग्रेसचे वार्षिक अधिवेशन पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली लाहोरला झाले. तेव्हा असे ठरले गेले की जानेवारी सव्वीस हा दिवस स्वातंत्र्य दिवस म्हणून पाळला जाईल. जानेवारी सव्वीस एकोणीसशे एकतीसच्या दिवशी कोलकात्यात सुभाषबाबू तिरंगी ध्वज फडकावत एका विराट मोर्चाचे नेतृत्व करत होते. तेव्हा पोलिसांनी केलेल्या लाठी हल्ल्यात ते जखमी झाले. सुभाषबाबू तुरुंगात असताना गांधीजी इंग्रज सरकारबरोबर तह केला व सर्व कैद्यांची सुटका करण्यात आली. परंतु सरदार भगतसिंग आदी क्रांतिकारकांची सुटका करण्यास इंग्रजांनी स नकार दिला. भगतसिंगांची फाशी रद्द करावी ही मागणी गांधीजी इंग्रज सरकारकडे केली. सुभाषबाबूंची इच्छा होती की ह्या बाबतीत इंग्रज सरकार जर दाद देत नसेल तर गांधीजींनी सरकारबरोबर केलेला करार मोडावा, पण आपल्या बाजूने दिलेला शब्द मानणे गांधीजींना मान्य नव्हते. इंग्रज सरकारने आपली भूमिका सोडा सोडली नाही व भगतसिंग आणि त्यांच्या साथीदारांना फाशी देण्यात आली. भगतसिंगांना वाचवू न शकल्यामुळे सुभाषबाबू गांधीजी व काँग्रेसच्या कार्यपद्धतीवर फार नाराज झाले. बावीस जुलै एकोणावीसशे चाळीस रोजी मुंबई येथे सुभाषचंद्र बोसांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी भेट झाली होती. दोघांमध्ये देशाचे स्वातंत्र्य आणि देशातील जातीयता व अस्पृश्यता यावर चर्चा झाली. सुभाषचंद्र बोस यांचा कारावास. आपल्या सार्वजनिक जीवनात सुभाषबाबूंना एकूण अकरा वेळा कारावास भोगावा लागला. सर्वप्रथम एक एकोणावीसशे एकवीस साली त्यांना सहा महिन्याचा कारावास भोगावा लागला.
एकोणावीसशे पंचवीस साली गोपीनाथ सहा नामक एक क्रांतिकारी कोलकात्याचे पोलीस अधीक्षक चार्लस टेगार्ट यांना मारण्याच्या प्रयत्नात होता. पण त्याने चुकून अर्नेस्ट डे नामक एका व्यापारी इसमालाच मारले. ह्यासाठी त्याला फाशीची शिक्षा सुनावली गेली. गोपीनाथ फाशी गेल्यावर सुभाषबाबू जाहीरपणे जोरात रडले. त्यांनी गोपीनाथचा पार्थिव देह मागून घेऊन त्याच्यावर अंत्यसंस्कार केले. ह्यावरून इंग्रज सरकारने अर्थ लावला की सुभाषबाबू ज्वलंत क्रांतिकारकांशी संबंध तर ठेवतातच, परंतु तेच ह्या क्रांतिकारकांचे स्फूर्तिस्थान आहेत. ह्या कारणास्तव इंग्रज सरकारने सुभाषबाबूंना अटक केली व कोणताही खटला न चालवताच त्यांना अनिश्चित कालखंडासाठी म्यानमारच्या मंडाले कारागृहात बंदिस्त करून टाकले. तीन मे एकोणीसशे एकोणचाळीस रोजी सुभाषबाबूंनी काँग्रेस अंतर्गत फॉरवर्ड ब्लॉक नामक आपल्या पक्षाची स्थापना केली. काही दिवसानंतर सुभाषबाबूंना काँग्रेसमधून काढून टाकण्यात आले. पुढे फॉरवर्ड ब्लॉक हा एक स्वतंत्र पक्ष बनला. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या संदर्भातील काही प्रेरणादायी वाक्य. मजा आएगा जब हमारा राज देखेंगे कि अपनी ही जमी होगी, अपना आसमां होगा, शहीदों की चिताओं पर लगेगा हर बरस मेले, वतन पर मरने वालों का यही नामो निशान होगा. हमें सब सुखों को भूल जाना पड़ेगा, वतन के लिए दुख उठाना पड़ेगा. ए आजाद हिंदी उठो, कमर बांधो, वतन लूट रहा है बचाना पड़ेगा, हुक्म नेताजी का बजाना पड़ेगा. अशा थोर स्वातंत्र्य लढ्या वीराचा मृत्यू अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी जपानच्या तैवानमध्ये झाला. अशा प्रकारे नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं थोडक्यात आत्मचरित्र सांगण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.